अतिशय गंभीर झालेलं आहे मला नक्की वाटते की काहींच्या डोळ्यात पाणी देखील आलं असेल सुरेश दोस्तचं भाषण ऐकून आणि त्यांनी घरची जी परिस्थिती वर्णन केली आहे सुरेशरावांनी ते ऐकून कोणालाही वाईट वाटलं को की एका छोट्या घरात राहणाऱ्या एका सरपंचाची ज्या पद्धतीने हत्या झाली ते महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणार मला गॉडफादर ती कादंबरी आठवते बिहाइंड एव्हरी फॉर्च्युन देर इज अ क्राईम काय गाड्या काय करतायत आरटीओ काय करतायत तहसीलदार काय करतायत कलेक्टर साहेब खरं सांगतो काय करणार कलेक्टर कलेक्टरची नेमणूकच वाल्मिक कराड करतो काय करणार एसपी एस नेमणूकच वाल्मिक कराड करतो तुम्ही फक्त आका आका बोलत राहिले पाहिजे नाव आपल्यासारख्या जबाबदार राजकारणी माणसांनी जी माणसं इतकी भयंकर गुंडगिरी करतायत एवढी भयंकर दहशत पसरवत आहेत त्याच्यासारखी त्यांची नावं जर या सभागृहात आपल्यासारख्या जबाबदार माणसांनी घेतली नाहीत समाजाला न्याय कोण देणार अशोक सुनावण्याला मारला पण त्याआधी दोन महिने कशाला पैसे मागायला गेले होते त्या आधी दोन महिने होत काय दोन महिन्या आधी पैसे कशाला लागत होते लोकांना वेगळ्या सभागृहात सांगायला पाहिजे काय होतं दोन महिन्यापूर्वी पूजा होती काय होत त्या राज्यामध्ये इलेक्शन होते साहेब आणि वाल्मी कराड गेले काही वर्ष कोणाचं काम करतोय हे मुख्यमंत्री मोदय आम्ही तुम्हाला सांगायचं शंभर व्हिडिओ आणून देतो मुख्यमंत्री साहेब तुम्हाला लगेच कमेल इस जंगल में दो ही शेर गाण्यावरती आहेत रील्स आहेत मुख्यमंत्री मोदय तुम्ही संवेदनशील आहात पहिल्या भाषणात तुम्ही तुमची सगळी भूमिका उघड केली यापुढे महाराष्ट्राचं राज्य कसं चालवायचं हे तुम्ही पहिल्या भाषणातच सांगितलंय त्यामुळे मुख्यमंत्री मोदय जे सुरेश धस यांनी जी भूमिका व्यक्त केली आहे त्याचं मी या ठिकाणी समर्थन करतो मध्ये अशोक सोनवणेला मारला अशोक सोनवणे हा मागासवर्गीय संतोष देशमुखला फोन केला संतोष देशमुख तिथे गेला जे काय झालं ते नंतर यांनी सांगितलं पण हे डिटेल मध्ये नाही सांगितलं डिटेल मध्ये ह्या सभागृहामध्ये यायला पाहिजे साहेब त्याचा आता फोटो बघितला मी तुम्हाला फोटो दाखवतो चेंबरमध्ये येऊन माझ्याकडे मोठे मोठे फोटो आणलेत मी आपला हातात फटाका जळतो ना फटाका बॉम्ब कधी कधी लहानपणी आपण बॉम्ब ठेवतो आणि बॉम्ब जळतो तेव्हा ती दारू आहे ना अख्खी आपल्या हातात पसरते आणि हात जळतो त्याचा अख्खा डोळा तसा दारूने भरलेला आहे डोळा पूर्ण पांढरा पडलाय काय कुरुरता तुम्ही जे सीएसने सांगितलंय ना त्याच्यात दोन लिटर नाही त्याचं तीन लिटर पूर्ण रक्त साखळलेलं होतं आणि इतका भयंकर खून महाराष्ट्राच्या इतिहासात दुसरा झाला नाही पूर्ण अंगातलं रक्त साखळलेलं होतं पूर्ण अंगातलं आणि एक माणूस ते व्हिडिओवर ना बघतोय कसं चालू आहे म्हणजे ते परत गॉडफादरची आठवण करून देतो गॉडफादरच्या त्या ह्याच्यामध्ये एक तो घोडा मारलेला असतो त्यांनी तो त्याला सांगतो तू कॉम्प्रोमाइज कर तू कॉम्प्रोमाइज करत नाही तर त्याचा आवडीचा घोडा असतो तो रात्री मारून त्याच्या पाळजवळ नेऊन ठेवतात तो दुसऱ्या दिवशी कॉम्प्रोमाइजला लावतो कोण हा डॉन विटो कार्लिओन कोण हा अध्यक्ष झाला हे झालं ते झालं त्या संतोष देशमुखची पाठ बघा फक्त पाठ साहेब ते डब्ल्यू डब्ल्यू एफ मधली मारामारी बघितली तसा त्याला झोपवला चार चार जण उड्या मारून गुडघे त्याच्या बरगड्यांवर मारत होते त्याच्या बरगड्यात तुटल्या तर छातीत गेल्यात पूर्ण हृदयात गेलेत एवढी क्रूरता महाराष्ट्रात संवेदनशील महाराष्ट्र आणि इतका राजकीय वरद असत आज चर्चा लागली चार जण अटकेत एवढी दिवस सापडलेत नाही कोणाला पोलीस दोन दिवस त्या गावामध्ये चक्कर मारत होते त्या सगळ्यांना घेऊन आणि ह्याच्यामध्ये शंभर टक्के पोलिसांचा सहभाग आहे संतोष देशमुखला आउट केला गेला संतोष देशमुख हा देखील फिरताना धस साहेब पुढे गेले गे त्याच्याबरोबर तो गावचा पॉप्युलर पोरगा असल्यामुळे त्याच्याबरोबर कायम पाच दहा पोरं असायची त्याला प्लॅन करून बाहेर काढला तो एकटा कसा बाहेर येईल ह्याचा प्रयत्न केले गेले नंतर त्या एक गाडी तुम्हाला ते सगळं व्हिडिओजमध्ये दिसेल एक गाडी नवीन टोल नाक्यावर थांबवण्यात आली ती जे काळी म्हणतात ना स्कॉर्पिओ थांबवण्यात आली नंतर बरोबर ॲडजस्टमेंट करून एक गाडी मागणं आली एक गाडी पुढणं आली तो दगड टाकला तो शेजारचा भाऊ घाबरला ह्याला उतरवला ह्याला उतरवलं तेव्हा समोरच्या त्या सुदर्शनच्या हातात दांडका होता तलवारीसारखंच म्हणजे तिला सत्तूर म्हणतात ते सत्तूर नावाचा हत्यार होत ह्याला खेचला गाडीत घेतला नंतर जे काय झालं ते सुरेश दसांनी सांगितलं अध्यक्ष मोदय हे इथेच थांबत का माझ्याकडे यादी अध्यक्ष तीन सात दोन हजार चोवीस ला दोन गटात फायरिंग झाली इथे म्हणजे पडबी मेरा चिदबी मेरी सगळी सूत्र वाल्मिक कराडार होतो आश्चर्य वाटलं की कोणी गणाव नाही सत्य सामोरे आणलं पाहिजे साहेब आपण आपली जबाबदारी आहे या तीनशे चालवतात कोण कौन? कोणाच्या जीवावर चालतात अवादा कंपनीकडे हप्ता कोणी मागितला कसला मागितला कळू जा ना महाराष्ट्राला त्या पूजेची वर्गणी मागितलेली नाही ना अध्यक्ष मोदय परळीसर तीन सात दोन हजार चोवीस दोन गटात फायरिंग मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे मयत झाला दुसऱ्या गटाचे माधव माधवगीते जखमी झाले त्यात बबनगीते तिथे नव्हताच बबन गीतेचं नाव घेतलं गीत तीनशे दोन मध्ये तीनशे दोन मध्ये असलेले बबनगीते फया फरार आहे पण वाल्मिक कराडचं नाव असताना ना त्याच्यावर फक्त वाल्मिकांना नाव असल्यामुळे त्याच्याला त्याच्या कॉलरलाही हात लावण्याची हिंमत पोलिसांनी दाखवली नाही तीनशे सात मध्ये वाल्मिक करार आरोपी आहे त्याच्यात आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही अध्यक्ष मोदे बंडू मुंडे नावाचा गुत्तेदार असच त्याचाही मर्डर झाला तहसीलदार कार्यालयासमोर हा पण वंजारी मी पण वंजारी सगळे संबंधित पण वंजारी जातीपातीचा कुठे इथे संबंध येत नाही माणसाची क्रूरता इथे दिसते आणि अशा मी कमीत कमी दहा मर्डर दाखवतो इथे शोधच नाही आता नाही आणि पता नाही म्हणजे गँग ऑफ वासेपूरपेक्षा भयंकर आहे आपण का आक्याचं नाव घेतलं हो नाही आका कोण आहे तुम्हाला माहित नाही वाल्मयक कराडचे व्हिडिओ कोणाबरोबर आहेत ते तुम्हाला काय माहित नाही आणि तुम्ही एसआयटीची मागणी करता कोण एसआयटीचा अधिकारी बाप आहे तो इथल्या सरकार विरुद्ध जाऊन चौकशीचे आदेश देईल आणि चौकशी पेपरवर आणेल कोण आहे सांगा मला आपले मुख्यमंत्री आम्ही समजू संवेदनशील आहेत अधिकाऱ्यांनी काय करायचं अधिकाऱ्यांचा युवक जातो आय एसआयटी नाही साहेब चर्च मार्फत याची इन्क्वायरी झाली पाहिजे कारण ह्याची फाळमुळं खडून काढली पाहिजे तुम्हाला अनेक शेतांची नावं खणा तुम्हाला तिथे बॉडीज मिळतील हाड मिळतील कोणी पुढून ठेवली आहेत ते तुम्हाला माहित नाही दस साहेब हे सगळं मागच्या दहा वर्षामध्ये किती मर्डर झाले तुम्हाला माहित नाही दस साहेब तुमच्या तुम लोकांच्या अपेक्षा असतात आपल्याकडनं खरं सांगायला का हरकत आहे आपला कोण जीव घेणार आहे आणि घेतला तर घेतला त्याच्यासाठी आलो पण ते हो बंड मुंड झाला मागच्या आठवड्यात दुबे नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला घसरून गेला त्याचं काहीतरी लायसन्सचं काम होतं त्याला ते लायसन्स मिळालं होतं यांना ते लायसन्स हवं होतं कदा आम्हाला लायसन्स पाहिजे उचलला त्याला घेऊन गेले अजून म्हणजे हे इथे असे मर्डरची लाईन बा, येऊ साहेब बापू अंधळे मर्डर महादेव गीते तीनशे सात बंडू मुंडे मर्डर महादेव मुंडे मर्डर काय समजा राज्य कोणाचं आहे महत्वाचं नाही म्हातारी मेल्याचं दुःख नाही मग मुख्यमंत्री मोदय काळ सुखवत ह्या असा प्रचार आणि अध्यक्ष मोदय आपल्या एका मंत्र्याची मुलाखत झाली साहेब याच्यावरनं टीव्ही वरती तर त्याने उत्तर काय दिलं माहिती आपण ऐकलं नसेल की म्हणाले काय मर्डर फक्त काय बीडमध्ये होतो काय बलात्कार फक्त बीडमध्ये होतो काय मला क्लिप आहे अध्यक्ष मी कुठं बोलत नाही आहे मी तुम्हाला लगेच क्लिप पाठवीन तुम्हाला पाठवीन म्हणजे आपण त्यांना द्या आता महाराष्ट्रात हेच चालू आहे म्हणाले तुमच्या सहकारी तो तुमच्या मांडीला मांडी लावून बसतो या सरकारचे अबुरचे धुंडवडे काढतो की माझ्या जिल्ह्यात नाही अख्ख्या महाराष्ट्रात चालू आहे नाही साहेब मला नाही माहिती पण अख्ख्या महाराष्ट्रात असे मर्डर झाल्याचे मी कुठेही ऐकलेलं नाही निदान मी ज्या ठाण्यात राहतो त्या ठाण्यात तरी असे मर्डर झालेले मी नाही ऐकले ते बोलले ते बरोबर आहे एखादी गोळी घालून मारली तर ठीक आहे सहा गोळ्या घातल्या ठीक आहे पण तीन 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 चार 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 तास मारत बसले आणि एक क्रूर कर्मा त्याचा व्हिडिओ शूटिंग करत बघतोय की कसा मारतायत ए, हे हे इतक सोपं गणित नाही आहे हे इतक्या लवकर सोडवलंही जाणार नाही पण ह्या क्रूरतेला आपण कुठेतरी अंत देणार आहोत की नाही हे सगळं आपण कुठेतरी थांबवणार आहोत की नाही मुठे साहेब आपण एक भ्रष्टाचार समोर आणला होता त्याच्यामध्येही आपण त्याच माणसाचं नाव घेतलं हो होतं ज्याचं मी नाव घेतलं हो बेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार होता सगळ्यांचे पैसे जमा केले होते बरोबर आहे ना काय झालं काय नाही झालं हे ओढून ओरडून नमले कोणी सिरियसली घेतला नाही बेचाळीस कोटी रुपये खिशात घातले होते शेतकऱ्यांची हिंमत झाली नाही नाव घ्यायची मुंबईत येऊन पैसे दिले होते हॉटेलमध्ये जाऊन आपणच जर नाव घ्यायला तर जनता कशी काय नाव गेलो कोण तुझं नाव घेतलं तरी अख्खा केस आणि आजूबाजूचा परिसर घाबरत म्हणजे परळीमध्ये तर म्हणजे ते म्हणतात ना बच्चे नाही तो गब्बर सिंग आहे का तस झालंय सुजा बच्चे नाही तो वाल्मिक आहे का वाल्मिकचा बाप कोण आहे वाल्मिक नाही आहे ह्या वाल्मिकचा बाप कोण आहे वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाही जोपर्यंत पॉलिटिकल राजश्रय नसतो तोपर्यंत गुंड इतका फडफडत नाही त्याची तेवढी लायकी पण नसते गुंड तेव्हाच फडफडतो जेव्हा पोलीस त्याच्या आश्रयासाठी जातात की अरे बाबा तुझ्या बापाला सांग आमच्या मागे आश्रय राजकीय आशीर्वाद ठेव बदल्या त्याच्या सांगण्यावरनं अपॉइंटमेंट त्याच्या सांगण्यावरनं इन्स्पेक्टर त्याच्या सांगण्यावरनं पी एस आय त्याच्या सांगण्यावरनं एवढच नाही साहेब जेलची एक अधिकारी आहे तिची फाईल गेले दोन महिने गायब होती मंत्रालयात ना आत्ता सापडली काल परवा तिला तिथे ठेवायची नाही हे ठरवून तिची फाईल गायब करण्यात आली त्या गेलर जी कोण भगिनी तिचं नाव मी आपल्याकडे धीनपत्रावर सगळ्या डिपार्टमेंट मध्ये हस्तक्षेपच यांचा आणि त्याच्यामुळे कोणीच काही बोलायला तयार नाही अध्यक्ष मोदय हो आज जे काय जे चार जण अटकेत आहेत ते जो काही तो इन्स्पेक्टर दिसलाय मला आश्चर्य याच वाटत की साहेब आतापर्यंत एकाही पोलिसाला तुम्ही सस्पेंड केलेला नाहीये मर्डर होऊन काही दिवस झाले हे सगळं नेटवर्क दिसतंय इट इज जस्ट जॉईनिंग द पॉइंट फोन आला शिंदे त्या गुलेच्या फोनवर कोणाशी बोलला वाल्मिक कराडशी वाल्मिक कराड फोनवर बोलतो शिंदेशी बोलतो दोन कोटीचं सेटलमेंट असतं ते दोन कोटीचं सेटलमेंट काय होतं नाही होतं ते मला माहित नाही पण तुम्ही त्या दोन कोटीच तक्रार घेतलेली आहे म्हणजे ऍट द एंड कुठे येतं हे तर हे खंडणीवर येतं खंडणीमध्ये आपण वाल्मिक कराडला आरोपी केला आहे हे सगळं खून आणि हे सगळं संदर्भ कुठे येतो हा टिंब दुसरीकडे जातो कुठे तर अशोक सोनवण्याच्या इथे जो मारहाण झाली ते खंडणी सेच्यासाठी गेले होते ना तिथे इगो कोणाचा दुखवला इगो सुदर्शनचा नाही दुखवला इगो वाल्मिकी आणि इगो दुखवल्यामुळे एंड पॉईंट आला मारला कोणी गुले फॅमिलीनीच म्हणजे फोन गुले फॅमिलीच्या फोनवरनं शिंदे बोलतो नंतर कम्प्लेंट होते मर्डर होतो अजून पोलिसांनी तीनशे दोनचा आरोप वाल्मिक कराडवर का नाही ठेवला अजूनपर्यंत वाल्मिक कराडवर गुन्हेगार म्हणून तो का नाही पुढे घेतला जसं त्यांनी सांगितलं गेल्या दोन महिन्यातले फोन तपासताना वाल्मिक कराडला कोणाकोणाचे फोन आलेत त्या चार दिवसामध्ये कोणाकोणाचे दोन दिवसामध्ये कोणाकोणाचे फोन आले ते तपासा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे सगळं चालू असताना पोलिसांना कोणाचे कोणाचे फोन आले ते तपासा माननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्याकडनं अपेक्षा आहे महाराष्ट्राची महाराष्ट्र अशी हत्या पॉलिटिकल हत्या मला नाही वाटत मी पस्तीस चाळीस वर्ष महाराष्ट्राचं राजकारण बघतोय पण कुठल्याही जिल्ह्यामध्ये इतकी क्रूणा आणि घाणेरडी हत्या पॉलिटिकल हत्या मला नाही आठवत कुठेतरी झाली असेल आणि मी माझ्या ह्याच्यातनं मी आपल्यालाही सांगू इच्छितो की आपल्यालाही कधी आठवत नसेल की इतक्या घाणेरड्या पद्धतीने राजकीय हस्तक्षेपामुळे हत्या झाली आणि हे आम्ही बोलत असतो तर ठीक आहे तुमच्याच पक्षातले दोन दोन आमदार बोलत आहेत आणि अगदी बिचारे भावनाविवश होऊन बोलत होते की साहेब आम्हाला याच्यातनं सोडवा आमची बदनामी होते लोक आम्हाला प्रश्न विचारतायत पक्ष पक्षी हे बाजूला ठेवूया पण महाराष्ट्राचं सुसंस्कृत राजकारण जे आपण पहिल्या भाषणात सांगितलं की आपल्यातला संवाद संपलाय साहेब लोकांमधला संवाद संपेल लोक बोलणं बंद करून टाकतील लोक बोलायचे थांबतील तेव्हा माझी अपेक्षा आहे की आपण शांतपणाने शून्य नजरेत बघून काहीतरी विचार करतायत असं मला वाटतंय नाही तेच म्हणजे मी तुम्ही विचार करताय काहीतरी पण साहेब हे गांभीर्य नाही असं आहे आका कोण आहे आपल्याला माहिती आहे हे सगळं कोण करतं हे पण मला माहिती आहे तोच जर आपला सहकारी असेल तर कुठल्या चौकशी अपेक्षा करता हो तुम्ही काय चौकशी होणार त्याच्याकडनं चौकशी अपेक्षा करतो कुठल्या तर अधिकाऱ्याच्या तुमच्या बाजूला बसलेल्या सहकार्याच्या साहेब खरं महाराष्ट्रावरच्या मातीवर तुमचं प्रेम असेल तर संतोष देशमुखच्या दोन्ही पोऱ्यांची शपथ आहे तुम्हाला त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा बघा चौकशी कशी होते ते त्या रिटायर्ड चौकशीसाठी बघा चौकशी कशी होते भाईन, भाईन, ते साहेब असं नाही चालणार एक बाई विधवा झाली एक आपली बहीण लाडकी बहीण तिचं कुंकू पुसलं गेलंय तिची दोन मुलं जर ते लातूरला अभ्यास करत असतील तर चांगला पैसा लागत असेल बिचारांना शिकायला मुख्यमंत्री महोदय बाकी कोणाकडनंही नाही तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे आम्हाला वाटलं होतं की हे मर्डर झाल्यानंतर आपल्या मंत्रिमंडळात नावं बघताना की काहीतरी वेगळा बदल दिसेल दिसला नाही मुख्यमंत्री महोदय वाईट वाटलं मुख्यमंत्री महोदय कमीत कमी ही विनंती मान्य करा एसआयटी बिसआयटी सब छूट आहे तुमच्या हाताखाली तुमच्या सरकारच्या हाताखाली काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याकडनं अपेक्षा करणं अपेक्षा भंगाचं दुःख नंतर सहन न करण्यासारखं त्या अपेक्षा न केलेली बरं ह्या प्रकरणामध्ये जर महाराष्ट्राला दाखवायचं असेल की राजकीय गुन्हेगारी करणाला देवेंद्र फडणवीसच्या दारात स्थान नाही तर तुम्ही सर रिटायर्ड जज हायकोर्ट जज बसवा सगळ्या आत त्यांची चौकशी करा का म्हणून सगळीकडेच वाल कराडचं नाव येतं तुझं कोणाचं काना नाव येत नाही मी तर जिल्ह्यात पण राहत नाही हो तरी माझ्याकडे एवढी मोठी यादी येते म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित मागणी म्हणजे तुमच्याकडे आतापर्यंत याद्या आल्याच असतील एक कमीत कमी बेचाळीस त्रेचाळीस नावं आली असतील गेल्या तीन वर्षातली माझ्याकडे कमी आले असतील तुमच्याकडे त्याच्यापेक्षा जास्त पण लोक डोळे उघडून तुमच्याकडे बघतायत साहेब न्यायाच्या अपेक्षेने आणि आपण ह्या प्रकरणात न्याय कराल असा जेव्हा ही चर्चा करते ते उभ्या महाराष्ट्र बघत असेल आम्ही जे बोलतोय वी स्पीक द क्रथ ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस असं घडलं पॉईंट ऑफ प्रोप्रायटी आम्ही बोलतोय ते खरं बोलतोय त्याच्यातला एकही शब्द खोटा नाही त्या बहिणीच्या डोळ्यातल्या आश्रू पोटण्याचं काम तुमच्या हातांनी करायला हवं आपण जबाबदारी तुमची आहे त्या लेकरांच्या गेलेल्या ले बापाची जबाबदारी आपल्याला घ्यावी लागेल तिथे बाप आपल्याला बनावं लागेल ला, ही समाज व्यवस्था महाराष्ट्राची त्या विधीवेला रस्त्यावर सोडता कामा नाही आधार हरवलेल्या पुरांचा बाप आपल्याला होवा ला लागेल त्यांनाही रस्त्यावर सोडता कामा नाही सरकार मायबाप असतं मायबापयबाकडनं ही अपेक्षा जेव्हा मी व्यक्त करतोय तेव्हा राजकारण करत नाही कारण का माझ्या आधी सुरेश दस बोललाय माझ्या आधी निमिता त्याही बोलल्या आहेत मी पहिल्यांदा बोललो असतो तर खरं ती त्याला राजकीय स्पर्श असता पण मी तिसरा माणूस बोलतोय माझ्या आधीत उघडले ते माझ्यापेक्षा भावना विवश होऊन बोलले तिथं बाजूला येत एक दुसऱ्याच्या धस साहेबांनी त्यांच्या मतदारसंघात काय घडतंय काय नाही ते सांगितलं मला तो बूथ अध्यक्ष होता का ह्याच्याबद्दल नाही बोलायचं जस साहेब पण तो, तो माणूस होता अरे महाराष्ट्रातली माणूस किती जिवंत ठेवूया आपण माणुसकीची हत्या करायला लागलो आता अशा पद्धतीने खून होणार असतील आणि त्याला जर राजकीय वरदस्त मिळणार असेल तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू होईल मला असे कितीतरी खून माहिती आहेत की पोलीस घरापर्यंत गेलेत बाब मागे आलेत नावासकट सांगेन नावास कटी अरेस्ट करायला गेलेत फोन आलेत ए मागे फिरले नावासकट सांगू शकतो मला त्या प्रकरणात जायची नाहीत पण हे याच्यामुळेच वाढले साहेब पोलिसांच्या बदल्या होतात लगेच मर्डरचा तपास करायला गेलेला अधिकारी दुसऱ्या दिवशी सकाळी बदली केला जातो दुसऱ्या दिवशी सकाळी साहेब मला बोलवा आपण नावा सकट फोटो सकट दाखवतो नाही चालणार हे ना। मी राजकारण बोलत नाहीये उद्या आमच्या आमच्या उडतीला मुंड्या अरे साला खूप बोलला यार हाऊसमध्ये होतना टॅक्स आलेला मला कुठल्याही प्रदेशचं नाव घ्यायचं ना उत्तर प्रदेश बिहार बिहार वी आर मुंग टुवर्ड्स अ जंगल राज अँड वी डोंट एक्सपेक्ट दिस फ्रॉम देवेंद्र वेस आय लुक ॲट इस यू लुक ॲट यू ॲज अ जेंटलमन यू माइट बी अ पॉलिटिशियन बट यू आर फादर ॲट हार्ट जस्ट टॉक टू युअर हार्ट स्टार्ट आस्क युअर हार्ट क्वेश्चन माझ्या हृदयातला लपलेला बसलेला पाप काय उत्तर देतो त्या उत्तरावरती काम करा साहेब एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे